जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओमध्ये दोन बातम्या पाहणार आहे. तर मित्रांनो, पहिली बातमी म्हणजे आमदारकीचे पद कुठल्या उमेदवाराचे जाणार आहे आणि मित्रांनो, आपल्या सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री कोण होणार, तर ह्याविषयी खूप मोठी बातमी आली आहेत. तर आपण त्या बातम्या पाहू मित्रांनो. त्याआधी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो अशाच मराठी व्हिडिओसाठी, आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, सबस्क्राईब केल्यावर आपल्याला खूप प्रोत्साहन मिळतं व्हिडिओ बनवण्यासाठी, तर सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, पहिली बातमी म्हणजे सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री कोण होणार, तर ह्याविषयी मित्रांनो खूप बातम्या आल्या आहेत. तर मित्रांनो, काही दिवसापूर्वी सांगोला तालुक्याचे माजी आमदार शहाजीबापू पाटील यांना सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री करण्याचा निर्णय घेतला होता मित्रांनो. पण त्यात थोडासा बदल झाला आहे मित्रांनो, आणि हा बदल आपण पाहूया. तर मित्रांनो, हा बदल म्हणजे शरद पवारजींनी मीडियाद्वारे कळवला होता मित्रांनो. तर ह्या बदलामध्ये मित्रांनो दोन नावे काढले आहेत पदासाठी मित्रांनो. तर पहिलं नाव म्हणजे बाबासाहेब देशमुख मित्रांनो, आणि दुसरं नाव म्हणजे राम सातपुते. ह्या दोघांपैकी एक आपल्या सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री होणार मित्रांनो. तर मित्रांनो, ही बातमी झाली पहिली. आणि मित्रांनो, दुसरी बातमी म्हणजे कुठल्या उमेदवाराचे पद जाणार आहे. तर मित्रांनो, ही बातमीसुद्धा खोटी आहे मित्रांनो, बातमी ही बातमी खरी नाही मित्रांनो. तर भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तर जय महाराष्ट्र मित्रांनो.